नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम झटपट सोप्या पद्धतीने लग्नाच्या पंक्तीमध्ये वांग्या बटाट्याची जी भाजी मिळते ना ती भाजी आज आपण बनवणार आहोत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. खायला म्हणताल तर अप्रतिम आहे. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा रात्रीच्या दुपारच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी कमी वेळेमध्येही बनवून तयार होते. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची लागते. चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागते, भातासोबत सुद्धा खूपच मस्त लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी दोन बटाटे मीडियम साईजचे आणि दोन वांगी घेतलेली आहे. यांना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यांना कट करून घेऊयात. अगदी कमी वेळेमध्ये ही भाजी बनवून तयार होते, त्यामुळे या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूपच भन्नाट चवीची तयार होते. चला तर मग आता विळीवरती वांग अगोदर चिरून घेऊयात. तर बघू शकता वांग इथे कट केलेलं आहे आणि अशा प्रकारे वरचा जो काट्याचं देठ असतो ना तो सुद्धा काढून घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे दोन तीन फोडीमध्ये कट करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर चला सगळे वांगी याच पद्धतीने कट करून घेऊयात. वांगी कट करून घेतली की लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायची, कारण वांगी ही काळी पडतात, त्यामुळे लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायची. वांग कट करून झालं की लगेच बटाटा देखील आपण कट करणार आहोत. तर बघू शकता वांग्याचं वरचं साल काढून घेतलं. वांगी अशा प्रकारे आडव्या फोड्यामध्ये कट करायची. वरचा देठ जर मोठा असेल तर तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. जर छोटा असेल तर तसा ठेवला तरी देखील चालणार आहे. चला तर वांगी कट करून घेतली. बटाटा देखील याच पद्धतीने कट करून घेऊयात. वांग्याच्या जशा फोडी केल्यात ना बटाट्याच्या देखील तशाच फोडी करून घ्यायच्या आहेत. साल काढायची नाही, साल सकट आपल्याला हे बटाटा कट करून घ्यायचं. तर बघू शकता वांगे आणि बटाटे दोन्ही कट करून घ्यायचं आणि ते सुद्धा आपल्या पाण्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. खूप मस्त लागते ही भाजी, खूपच चविष्ट बनते. एकदा या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. चला तर वांग आणि बटाटे दोन्ही कट करून झालेलं आहे. अशा आडव्या फोड्यांमध्येच कट करायचं आहे. बघू शकता अशा मस्त फोडी दिसतात. त्यानंतर एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी काही खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, सोलून आलं घेतलेलं आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता याला आपल्याला खोबरं थोडंसं बारीक करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर बारीक होईल, किंवा पाट्यावरती जर वाटणार असाल तर अशा प्रकारचे ठेचून घ्यायचं. तर खोबरं देखील बारीक करून घेतलेलं आहे. हे वाटण वाटताना आपल्याला पाणी घालायचं नाही आणि कच्चंच वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता खोबऱ्याचे देखील काप करून घेतलेले आहे छोटे छोटे. कोथिंबीर, आलं आणि लसूण एवढंच आपल्याला वाटायचं आहे. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे खूपच चविष्ट भाजी तयार होते. जर खूपच जाडसर राहत असेल तर थोडंसं टाकलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तीन चमचे मी तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा इथे मोहरी टाकून घ्यायची. मोहरी जिरे छान फुल फुलून वरती आले की यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये एकदम बेसिक मसाले मी इथे वापरलेले आहे. अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा इथे घरगुती मसाला देखील टाकलेला आहे. त्यानंतर वाटण टाकून घ्यायचं, हळदसुद्धा टाकायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं, मसाला छान असा परतून घ्यायचा.
तर खूपच मस्त आणि टेस्टी भाजी तयार होते. एकदम लग्नाच्या पंक्तीमध्ये जी भाजी भेटते ना त्याच पद्धतीची जी चव असते. फक्त आलं, लसूण आणि खोबरं आपण वाटणार आहोत, त्यासोबत कोथिंबीर, एवढंच वाटण तयार करायचं. यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील घालायचं नाही. तर बघू शकता वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता लगेच आपण बटाटा आणि वांग्याच्या फोडी यामध्ये टाकून घेऊयात. तर मस्त वाटण परतलेलं आहे. वांग आणि बटाटे देखील लगेच टाकून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. आता वांग बटाटे टाकून घेतल्यावर आपल्याला यावरती झाकण थोडा वेळ ठेवून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. वांग आणि बटाटं निम्म निम्म शिजलं की नंतरच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी पण आपण नाके बराबर म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये घालायचं आहे. फक्त अंगापुरता रस्सा म्हणतो ना त्या पद्धतीची इथे भाजी बनवलेली आहे, त्यामुळे पाणीसुद्धा कमी प्रमाणातच वापरलेलं आहे. जास्त पाण्यामुळे सुद्धा भाजीची चव जाते, त्यामुळे ही भाजी बनवताना थोडासा रस्सा ठेवायचा, जास्त सुद्धा पातळ करू नका. चला तर वांग आणि बटाटा छान असं परतून झालं. आता गॅस हा कमी करायचा आहे आणि यावरती पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. म्हणजे वांग बटाटं छान तेलामध्ये मसाल्यामध्ये मुरतं आणि छान परतलं जातं, शिजलं देखील जातं. तर बघू शकता छान असा मसाला परतला गेलेला आहे, तेल देखील साईडने छान असं सुटलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आणि एकदम अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धवट आपलं वांग बटाटा शिजलेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे थोडासा रस्सा देखील तयार होईल. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे भाजी, एकदम चटपटीत तयार होते. चला तर अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. आता पुन्हा झाकण ठेवायचं. आता चवीनुसार यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. तुम्ही जर अगोदर मसाल्यामध्ये मीठ टाकलं तरी देखील चाल चालणार आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून पुन्हा झाकण ठेवणार आहे एक दोन तीन मिनिटांसाठी. त्यानंतर वांग बटाटा छान असं वाफेवरती शिजेल आणि भाजी आपली मस्त तयार होईल. तर आता झाकण ठेवून घेऊयात दोन तीन मिनिटांसाठी, म्हणजे वांग बटाटा छान असं शिजेल. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि तुम्ही देखील बनवून बघा कशी झाली ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर झाकण काढून बघितलं, मस्त भाजीला उकळी आलेली आहे, वांग बटाटा आपला छान असं शिजलेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घेतलेला आहे, म्हणजे हा रस्सा जो आहे थोडासा अजून दाटसर होतो. तर आता इथे लगेच गॅस बंद करून घ्यायचा. तर किती मस्त अशी आपली इथे भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. अप्रतिम चवीची घरभरीचा सुगंध सु सुटलेला आहे. चला तर वरून हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम ही भाजी खूपच छान लागते. तर मिक्स करून घेतली आणि मस्त प्लेटमध्ये काढून घेऊयात. चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, पांढऱ्या भातासोबत अप्रतिम लागते. तर इथे भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे, किती मस्त दिसत आहे, तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट बनते आणि घरभरीचा सुगंध पसरतो. चला मग प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर काय जबरदस्त चवीची भाजी दिसत आहे, पाहता क्षणी खावीशी वाटेल आणि तोंडाला पाणी सुटेल इतकी चविष्ट ही भाजी झालेली आहे. तर किती मस्त दिसत आहे ना, चपाती भातासोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.